नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
रायगड हादरलं, सख्या भावांनी मिळून केला जन्मदात्या आई वडिलांचा खून, धक्कादायक कारण समोर. रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यात रविवारी घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. मेंदडी कोड गावातील दोन सख्या भावांनी आपल्या जन्मदात्या आई वडिलांचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. म्हसळा पोलिसांनी या प्रकरणातील आरोपी नरेश महादेव कांबळे वय त्रेसष्ट मजूर आणि चंद्रकांत महादेव कांबळे वय साठ निवृत्त कर्मचारी या दोघांना अवघ्या बारा तासात अटक केली. मृतांची नावे महादेव कांबळे वय पंच्याण्णव आणि विठाबाई कांबळे वय त्र्याऐंशी अशी असून दोघांचे मृतदेह घरातच आढळले. मुलगी अर्चना भालचंद्र पाटील वय चाळीस राहणार शिस्ते तालुका श्रीवर्धन हिने पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. या घटनेने म्हसळा परिसरासह संपूर्ण रायगड जिल्हा हादरलाय. सुरुवातीला हा मृत्यू नैसर्गिक की आत्महत्येमुळे याबद्दल संभ्रम होता, परंतु म्हसळा पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या सहकार्याने तपास सुरू केल्यानंतर प्रकरण खुनाचे असल्याचे स्पष्ट झाले. संशयाच्या आधारावर तपास पुढे नेल्यानंतर फक्त चोवीस तासात पोलिसांना आरोपींपर्यंत पोहोचण्यात यश आलं. चौकशीत नरेश आणि चंद्रकांत कांबळे यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आई वडील घर खर्चासाठी पैसे देत नाहीत, तसेच घरात राहू देत नाहीत. या कारणावरून दोन्ही मुलांना पालकांविषयी तीव्र नाराजी होती. या रागाच्या भरात त्यांनी आपलेच आई वडील संपवण्याचा निर्णय घेतला. रात्रीच्या वेळी घरात प्रवेश करून त्यांनी दोघांचा गळा घोटून खून केला. त्यानंतर मृतदेह घरातच ठेवून आरोपी पळून गेले. दोन दिवसानंतर शेजाऱ्यांना घरातून दुर्गंधी येऊ लागल्याने त्यांनी पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी पोहोचले असता वृद्ध दाम्पत्यांचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडले. तपासात उघडकीस आलेल्या या सत्याने गावकऱ्यांनाही धक्का बसला. या घटनेमुळे म्हसळा तालुका आणि परिसरात संतापाची लाट पसरली आहे. पोटच्या लेकरांनी जन्मदात्यांचा जीव घेतल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. गावकऱ्यांनी या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध करत आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. म्हसळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू असून आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.